वर्ध्यात दुर्गापूजा उत्सव मंडपात गुरुवारी रात्री एका युवकाकडून दारूच्या नशेत आक्षेपार्ह वाद घातलाय. रात्रीला गरबा कार्यक्रम सुरू असताना युवकाने वाद घातलाय. त्याला निघून जायला सांगितले, पण त्याने वाद वाढविलाय. या युवकावर कार्यवाही करीत त्याला पोलिसांनी अटक केली. या दरम्यान आज स्टेशन फैल परिसरातील उत्सव मंडळाने देवीची मूर्ती शिरवायला रस्त्याने मिरवणूक काढली, पण मध्येच वर्धा पोलीस स्टेशनच्या रस्त्यावर ही मिरवणूक थांबवून रस्ता रोखण्यात आलाय. बजाज चौक परिसरात तणावाचे वातावरण आहे. आरोपींची धिंड काढण्याची मागणी जमावाने केली आहे. असे असताना पोलिसांकडून सतत शांततेचे आवाहन केले जात आहे. जनतेने शांतता ठेवावी. पोलिसांनी कार्यवाही करीत आरोपीला ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर आणखी कठोर कार्यवाहीचे आश्वासन पोलिसांकडून देण्यात आले आहे.
काल स्टेशन फैलमध्ये एक देवीचं मंडळ आहे, त्या ठिकाणी डीजेवर गरबा चालू होता. त्या ठिकाणी एक इसम जो आहे तो दारूच्या नशेमध्ये त्या ठिकाणी गरबा वगैरे बघत होता. त्या लोकांनी तिथून त्याला जायला सांगितलं. तो दारू पिऊन असल्यामुळे त्यांनी तिथे वादावाद केले आणि तिथे थोडंसं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. त्या देवी मंडळाच्या अध्यक्षाच्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्या आरोपीला ताबडतोब अटक करून त्याला जेलमध्ये टाकलेलं आहे. परंतु काही लोकांचं असं म्हणणं आहे की पोलिसांनी त्या व्यक्तीची धिंड काढावी त्या एरियामध्ये वगैरे, तर तसं कायदेशीर ते नाही आहे, तसं करता येत नाही आहे. परंतु आम्ही त्याच्यावर स्ट्रॉंगली ॲक्शन घेतलेली आहे, कारवाई केलेली आहे, त्याला अटक केलेलं आहे आणि त्याच्यावर किती जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी पोलीस शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे त्याच्यावर स्ट्रॉंगली प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसुद्धा घेणार आहोत.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना माझं हेच आव्हान आहे की अफवावर विश्वास ठेवू नका. त्या ज्या ज्या व्यक्तीने ही घटना केलेली आहे त्याच्यावर स्ट्रॉंगली कारवाई केलेली आहे पोलिसांनी, त्याला लॉकअपमध्ये सुद्धा टाकलेलं आहे आणि पोलीस प्रशासन पूर्ण त्याच्यावर कशी जास्तीत जास्त शिक्षा होईल याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहे. माझं जनतेला आव्हान आहे, अफवावर विश्वास ठेवू नये आणि शांतता ठेवावी.